नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला भागाकार करायला शिकायचा आहे. या ठिकाणी उदाहरण दिलं आहे दोनशे दहा भागीला दोन. सुरुवातीला पहिली जी संख्या आहे दोन, ही दोनाच्या पाढ्यामध्ये येते का ते बघायचं आहे. तर दोन ही संख्या ह्या दोनाच्या पाढ्यामध्ये येते, म्हणून बे एक बे. आता या ठिकाणी दोन वजा दोन जर केले तर या ठिकाणी बाकी राहिली शून्य. पुढची जी संख्या होती तिला आपण खाली उतरवून घेतलं, संख्या होती एक, परंतु या दोनाच्या पाढ्यामध्ये एक ही संख्या येत नाही, म्हणून या प्रकारे भाग देणार दोन शून्य जा शून्य. नंतर या दोन्ही संख्यांची वजाबाकी केली, एक वजा शून्य केले तर बाकी राहिली एक. पुढची जी संख्या होती तिला आपण खाली उतरवलं ती म्हणजे शून्य. आता या ठिकाणी पूर्ण संख्या बनली ती म्हणजे दहा. आता दोनाच्या पाढ्यामध्ये दहा ही संख्या येते, म्हणून बे पंचे, बघा बे पंचे दहा. आता दोन्ही संख्यांची वजाबाकी केली तर या ठिकाणी बाकी आली शून्य शून्य आणि या ठिकाणी आपल्याला भागाकार मिळाला तो म्हणजे एकशे पाच.